अटक करा, अटक करा. Kaij police station, Kaij police station.
अटक करा, अटक करा. फाशी शिक्षा आरोपीला फाशी शिक्षा.
पोलीस प्रशासन, मुर्दाबाद. पोलीस प्रशासन मुर्दाबाद. महाजनला निलंबित, महाजनवर गुन्हे दाखल.
नाही, आमचं एवढंच म्हणणं आहे की फक्त जे संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये जे आरोपी आहेत त्यांना अटक करावं आणि ह्याच्यामध्ये काही पोलीस अधिकारी आहेत जे की महाजन साहेब, पुन्हा पाटील आणि कुणीतरी बिकन नावाचा एक कॉन्स्टेबल आहे, यांनी तपासामध्ये बघू करू दिरंगाई केली, त्याबद्दल आम्ही तिथं ठिपया मांडला होता आणि ह्या पूर्ण अधिकाऱ्यांना निलंबित करून यांच्यावर गुन्हे दाखल करावेत, आमची एवढी मागणी आहे.
कडकडीत बंद ठेवलेला आहे, जिल्हा बंद आहे, काय मागणी करताय प्रशासनाकडे?
गेली 4 दिवसापूर्वी संतोष देशमुख या सरपंचाची दुर्गुण हत्या करण्यात आली. त्याच्यानंतर त्यांच्या गावामध्ये आणि केजमध्ये आंदोलन झालं आणि आंदोलनामध्ये पोलीस प्रशासनाने आणि सर्व प्रशासनाने असं सांगितलं होतं की 3 दिवसामध्ये आरोपीला आम्ही अटक करू. त्याच्यानंतर ते आंदोलन आम्ही स्थगित केलं. त्या आंदोलनाला सर्व जिल्ह्यातली सर्व नेते मंडळी, सर्वसामान्य लोक देखील त्याच्यामध्ये सहभागी होते. मात्र अजून आरोपीला अटक करण्यात आलेली नाही. त्या अनुषंगानं जे काल बीड जिल्ह्यामध्ये पूर्ण बंद पुकारला, त्याच अनुषंगानं आज आम्ही केज शहर देखील बंद केलेलं आहे. आमची एवढीच मागणी आहे, जे पोलीस अधिकारी आहेत त्या पोलीस अधिकाऱ्यांचे जे मोबाईल आहेत त्याचा CDR तपासा, त्याचा नेमके हे जी हत्या झालेली आहे, या हत्येच्या पाठीशी नेमकं कोण आहे आणि जे काही चाललेलं जे बीड जिल्ह्यामध्ये जे चाललंय काही हे पुढारी त्याच्यावर आरोप करतात, ते राजकीय मंडळी त्याच्यावर आरोप करतात, हे त्यांच्या त्यांच्या राजकीय गोळी भाजण्यासाठी जरी चालू असलं तरी मात्र या हत्येमागं मोठ्या राजकीय पुढाऱ्यांचा हात आहे. त्यांना या हत्या करणाऱ्या लोकांना नेमकं कोण पाठीशी घालतंय याचा आम्ही विचार करतो आणि त्याचा छडा लावला पाहिजे. याच्यासाठी आम्ही आज केज गाववाल्याने आम्ही केज बंद केलंय. एक गाव म्हणून आम्ही सर्व त्या संतोष देशमुखच्या पाठीशी उभे आहेत सगळे.
तर केज शहरामध्ये आरोपींचे बॅनर लावले गेल्याचा प्रकार समोर आला, याच्याकडे कसं बघतो?
खरं तर 2 दिवसापूर्वी देखील त्यांचे बॅनर होते, मात्र बॅनर काही मंडळींनी त्यांच्या देखील त्यांनी काढून घेतले होते. काही लोकांनी प्रशासनानं नगरपालिकेच्या लोकांनी देखील काही काढले होते. मात्र आज सकाळी एका पुलावर ते मोठं तिथं बॅनर दिसून आलं. हे खरं तर दुर्दैव म्हणावं लागेल की जे आरोपी इथं आणि आरोपीचे बॅनर जर शहरामध्ये असतील तर किती म्हणजे नेमकं काय करायचं चाललेलं आहे हे लक्षात येत नाही असे सगळे बॅनर बघून.
ठिय्या मांडला होता, काय मागणी आहे?
आरोपींना 3 दिवसाची अल्टिमेट दिला होता SP साहेबांनी. जरांगे पाटील म्हणले होते त्याप्रमाणे त्यांनी 3 दिवस कंप्लीट झाले तरी आणखी ती आरोपीच त्यांनी ताब्यात घेतलेले नाहीत. आणि जे एक त्यातला मेन आरोपी त्यांचा काल सकाळपर्यंत फोन चालू होता. पोलीस नेमकं करतात काय हीच कळना गेलंय. मग पोलीस स्टेशन चालू तरी कशाला ठेवायचं? ह्याच्यामुळं आम्ही म्हणजे येणाऱ्या काही काळामध्ये जर यांनी असंच चालू ठेवलं तर आम्ही पोलीस स्टेशनला कुलूप लावायला तयार आहोत सगळे.